श्री swami samarth, जय जय swami samarth. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर आज जो मी व्हिडिओ घेऊन आलेले आहे हा व्हिडिओ आपणा सर्वांसाठी खूप खूप असा महत्त्वाचा ठरणार आहे. आता आपल्याला माहिती आहे की चातुर्मासाला सुरुवात झालेली आहे. या चातुर्मासामध्ये कोणकोणते नियम पाळायचे आहेत हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चातुर्मासामध्ये यापैकी एक जरी नियम तुम्ही पाळला तरी तुमच्या जीवनाचं सोनं होण्यास खूप सारी मदत होणार आहे. नियम क्रमांक एक, चार महिने रोज तुळशीपुढे हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. दोन, चार महिने रोज पिंडीवरती, महादेवाच्या पिंडीवरती आपणाला दुधाने अभिषेक घालायचा आहे. हा अभिषेक तुम्ही घरात जर तुमच्या शिवलिंग असेल, महादेवाची पिंड असेल तर घरातही घालू शकता किंवा तुमच्या जवळपास एखादे मंदिर असेल तर मंदिरामध्ये जाऊनसुद्धा तुम्ही अभिषेक घालू शकता. तीन, चार महिने रोज भगवान विष्णूंना किंवा कृष्णदेवांना तुळस अर्पण करायची आहे. घरामध्ये मूर्ती असेल तर घरामध्ये करा. आपल्या सर्वांच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ही निश्चित असते, तर तुम्ही हे घरीही करू शकता किंवा जवळपास मंदिर असेल तर तिथे केले तरी चालेल. चार, चातुर्मासात प्रत्येक महिन्याच्या एका मंगळवारी किंवा शुक्रवारी एक सवासन जी सुवासीन आहे तिची ओटी आपणाला भरायची आहे. पहा, कोणत्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्हाला एका सवासिनीची अगदी नारळ देऊन, साडी देऊन म्हणा किंवा ब्लाऊज पीस देऊन घना नारळाने आपल्याला ओटी भरायची आहे. तुम्ही तुमच्या इच्छाशक्तीनुसार पाच सुवासिनींची भरू शकता, नऊ सुवासिनींची भरू शकता किंवा अगदीच एका सुवासिनीची जरी भरली तरीही चालेल, काहीही हरकत नाही. पाच नंबर, चार महिने तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर उठायचे आहे आणि सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. जरी ब्रह्ममुहूर्तावरती उठून तुम्हाला सर्व दिनचर्या आटपून हे करणं शक्य नसेल तर किमान सहा पूर्वी तुम्हाला सूर्यदेवतांना अर्घ्य द्यायचा आहे. सूर्यदेवतांना अर्घ्य देताना महिलांनी उजव्या पायाची टाच वरती करून सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे आणि पुरुषांनी डाव्या पायाची टाच वरती करून सूर्यदेवतांना अर्घ्य द्यायचा आहे. अर्घ्य देताना ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः या मंत्राचा नियमित जप करायचा आहे. सहा, चार महिने शक्य असल्यास तुळशी पुढे तुपाचाच दिवा लावायचा आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर शुद्ध गाईच्या तुपाचाच दिवा तुम्हाला चार महिने तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या गॅलरीत किंवा अंगणामध्ये जे तुळशी वृंदावन असेल तेथे तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. ज्यांना शक्य नाही त्यांनी किमान तेलाचा जरी दिवा लावला तरीही चालेल, काहीही हरकत नाही. सात, चार महिने मुख्य दरवाजात चिकटवलेली लक्ष लक्ष्मीची पावले असतील तर रोज त्या पावलांची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे किंवा तुम्हाला दररोज चार महिने रांगोळीने तुमच्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही साईडला उंबऱ्याच्या बाहेरच्या बाजूने रांगोळीने व्यवस्थित अशी महालक्ष्मीची पावले काढायची आहे आणि मधोमध स्वस्तिक काढायचं आहे. त्यावरती दररोज हळदी कुंकू तुम्हाला व्हायचं आहे. सकाळ संध्याकाळ धूप दीप अगरबत्ती ओवाळायची आहे. पहा, अतिशय महत्त्वाचं आणि अतिशय पॉझिटिव्ह असा हा उपाय आहे. निश्चित करून पहा, खूप बदल होताना तुम्हाला जाणवतील. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आठ नंबर, दिवे लावण्याच्या वेळी म्हणजे सायंकाळी कोणी आल्यावर त्याला दूध साखर चहा तरी द्यावा. म्हणजे आपल्या घरी सायंकाळच्या वेळी या चातुर्मासामध्ये या चार महिन्यामध्ये नव्हे तर रोज जरी सायंकाळच्या वेळी जर आपल्या घरी कोणी आले तर त्याला रिकाम्या हाताने किंवा तसेच जाऊ न देता त्याला किमान दूध द्या किंवा साखर तरी त्याच्या हातावरती द्या, साखर द्या, गूळ द्या किंवा पाणी द्या किंवा चहा तरी त्याला किमान द्या. त्यानंतरच त्याला घराच्या बाहेर पाठवा. तसं कुणालाही घराच्या बाहेर जाऊ देऊ नका. नऊ नंबर, चार महिने आपणाला प्रत्येक बुधवारी एका गरीब विद्यार्थ्याला वही पेन द्यायचा आहे. तुम्हाला शक्य असेल तर अशा एका विद्यार्थ्याला द्या किंवा शक्य जर तुम्हाला असेल तर पहा, जे अनाथ आश्रम असतात किंवा जी गरीब मुलं असतात त्यांना जरी तुम्ही वह्या, पेन, पेन्सिल, इरेझर, शार्पनर अशा ज्या तुम्हाला वस्तू शक्य आहे त्या वस्तू जरी दिल्या किंवा दान जरी केल्या तरी त्याचं फळ अनन्यसाधारण असं तुम्हाला मिळणार आहे.
हा जो उपाय आहे हा तुम्हाला बुधवारीच करायचा आहे या चार महिन्यांमध्ये. दहा नंबर, या चार महिन्यांमध्ये जवळच्या परिसरात असलेल्या मंदिरात रोज किंवा आठवड्यातून एकदा तुपाचा दिवा लावून प्रसाद तुम्हाला तेथे अर्पण करायचा आहे. तुम्ही तुमच्या इच्छाशक्तीनुसार कोणताही प्रसाद अर्पण जरी केला तरीही चालेल, परंतु हाही उपाय तुम्हाला निश्चित करायचा आहे. अकरा नंबर, एखाद्या गरीब गरजूला विविध वस्तू अन्नपदार्थाच्या असो किंवा त्याच्या उपयोगी अशा असो, आता थंडी पावसाळा चालू आहे तर तुम्ही छत्री, त्याचप्रमाणे ब्लँकेट, बेडशीट किंवा त्यांना आवश्यक असणारे अन्नधान्य, डाळी वगैरे हे सुद्धा तुम्ही दान करू शकता. हेही खूप महत्त्वाचं आहे. बारा नंबर, चार महिन्यांमध्ये कांदा लसूण खाऊ नये. पहा, आपणाला माहिती आहे ज्यावेळेस आपलं गुरुचरित्र पारायण चालू असतं त्यावेळेस तर हा नियम खूप महत्त्वाचा आहे की कांदा लसूण खायचा नसतो. त्याचप्रमाणे आता या चातुर्मासामध्ये जे वांगे आहेत ही वांगीसुद्धा बहुतेक लोक खात नाहीत, तर तुम्ही तुमच्या इच्छाशक्तीनुसार तुम्हाला शक्य असेल त्याप्रमाणे तुम्ही करू शकता, परंतु चंपाषष्ठीपर्यंत वांग खाणं सुद्धा वर्ज्य आहे. तेरा नंबर, चार महिने गायत्री मंत्राचा एकशे आठ वेळा जप निश्चित करावा. पहा, रोज तुम्ही गायत्री मंत्राचा एकशे आठ वेळा या चार महिन्यात जर जप जर केला तर माता लक्ष्मी, त्याचप्रमाणे अन्नपूर्ण माता, धनाची लक्ष्मी माता, भगवान विष्णू हे सर्व देवदेवतांचा आशीर्वाद तुम्हाला निश्चितच मिळणार आहे. त्याचप्रमाणे तुमच्या कुलदेवीचा आशीर्वाद सुद्धा तुम्हाला यामुळे मिळणार आहे. चौदा नंबर, या चार महिन्यामध्ये पुरुष सुक्तमचं रोज एक वेळा तरी तुम्हाला पठण करायचं आहे. ज्यांना पठण करणं शक्य नाही त्यांनी देवासमोर बसून जरी श्रवण केलं तरीही चालेल, त्याचंही फळ तुम्हाला तितक्याच प्रमाणामध्ये मिळणार आहे. पंधरा नंबर, या चार महिन्यात एकदा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राची एक जपमाळ आपल्याला जपायची आहे. सोळा नंबर, या चार महिन्यात रोज एक वेळा विष्णू सहस्रनामाचं आपणाला पठण करायचं आहे. सतरा नंबर, या चार महिन्यात रोज एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं स्तोत्राचं आपणाला पठण करायचं आहे. अठरा नंबर, या चार महिन्यामध्ये आपणाला जमिनीवरच झोपायचं आहे, गादीवरती आपणाला झोपायचं नाही, हे टाळायचं आहे. एकोणीस नंबर, या चार महिन्यात रोज भगवतीची आपल्याला सेवा करायची आहे.
आपल्याला नित्यनियमाने ही सेवा करायचीच आहे, हे विसरायचं नाही. त्याचप्रमाणे या चार महिन्यात तुम्हाला रोज गणपती बाप्पांना मोदकाचा नैवेद्य दाखवायचा आहे. मोदकाचा नैवेद्य दाखवणे शक्य नसेल तर किमान गुळाचे आपण मोदक जरी करून ठेवले आणि रोज आपण तो नैवेद्य जरी दाखवला तरीही चालेल, काहीही हरकत नाही. तुम्ही तुमच्या इच्छाशक्तीनुसार करू शकता, तसंही चालून जातं. त्याचप्रमाणे आपणाला माहिती आहे की या चार महिन्यात रोज आपल्याला भगवद्गीतेचा एक तरी अध्याय किमान वाचायचा आहे. याचं फळ अनन्यसाधारण असं आपणाला मिळतं. वीस नंबर, रोज जवळच्या परिसरात असलेल्या मंदिरात जाऊन आपल्याला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. मग ते कोणत्याही देवतेचं जरी मंदिर असेल तरीही चालेल, काहीही हरकत नाही. फक्त मनोभावे जे काही करत आहोत ते आपणाला करायचं आहे, त्यामध्ये निगेटिव्हिटी आणायची नाही. बावीस नंबर, या चार महिन्यात कोणत्याही प्रकारचा मांसाहार करायचा नाही, मांसाहार पूर्णपणे टाळायचा आहे. तेवीस नंबर, या चार महिन्यामध्ये देवघरात तुपाचाच दिवा लावणं शक्य असेल तर तुपाचा दिवा लावायचा, ज्यांना शक्य नाही त्यांनी तेलाचा दिवा लावला तरीही हरकत नाही, पण रोज आपल्याला न विसरता दिवा लावायचा आहे. चोवीस नंबर, रोज शिवपिंडीवर पांढरे फूल व बेलपत्र व्हायचे आहे. पंचवीस नंबर, आपल्या आवडीच्या एखाद्या वस्तूचा किंवा पदार्थाचा त्याग आपणाला या चार महिन्यांमध्ये करायचा आहे. उदाहरणार्थ आपणा सर्वांना माहिती आहे, सर्वांचं प्रिय जे पेय आहे चहा, कॉफी किंवा इतर कोणतेही आवडते पदार्थ, हे तुम्ही या पदार्थांचा तुम्ही त्याग किंवा वर्ज्य करू शकता. सव्वीस नंबर, रोज गाईला घास द्यायचा आहे. घास द्यायचा म्हणजे रोज चपाती किंवा भाकरी करताना पहिली चपाती किंवा भाकरी ही गाईसाठी आपणाला काढून ठेवायची आहे. सत्तावीस नंबर, रोज विद्यार्थ्यांनी गणपती अथर्व शीर्ष पठण करायचं आहे. तुमच्या घरामध्ये जी लहान मुले असतील ज्यांना वाचता येत नाही त्यांना हात जोडून फक्त देवाच्या समोर बसवलं आणि गणपती अथर्व शीर्ष जरी लावून दिलं आणि त्यांनी फक्त ते श्रवण जरी केलं तरीही त्याचं फळ तितकंच तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या मुलांची अभ्यासात खूप चांगल्या प्रका प्रकारे प्रगती होण्यास या गोष्टीमुळं उपयोग होतो. अठ्ठावीस नंबर, प्रत्येक गुरुवारी स्वामी चरित्र सारामृतचे आपल्याला पूर्ण अध्यायांचं पठण करायचं आहे. जर नित्यनियमाने तुम्ही रोज तीन अध्याय जरी वाचत असाल तरी गुरुवारी एकवीस अध्यायाचं पूर्ण पाठ तुम्ही करू शकता. एकोणतीस नंबर, प्रत्येक शुक्रवारी अकरा वेळा श्री सुक्तमचं पठण आपल्याला करायचं आहे. तीस नंबर, रोज कुलदेवीची आरती आपणाला या चार महिन्यात न चुकता करायची आहे. पहा, अतिशय महत्त्वाची अशी ही माहिती आहे. निश्चित आपणाला हे सर्व काही या चार महिन्यांमध्ये करायचं आहे, न चुकता करायचं आहे. कारण ही सेवा केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये जे काही बदल घडत आहेत किंवा जे काही बदल घडणार आहे ते निश्चित पॉझिटिव्हच घडणार आहे. चातुर्मासातील साधना ही जीवनाच्या पूर्ण विकासासाठी अतिशय आवश्यक अशी साधना मानली जाते आणि त्याचं फळही तत्पर किंवा पटकन मिळते. फक्त चार महिने चांगले वागणे, बाकीचे महिने कसेही वागणे याचा अर्थ असा नाही की फक्त आत्ताच चांगलं वागायचं, नंतर नाही. या विश्वाला चालवणारा चालवणारा जो ईश्वर आहे त्याचा प्रत्यक्ष रूपात अनुभव घ्यायचा असेल तर या साध्या सोप्या नियमांचे पालन करून मनातील इच्छा पूर्ण व्हावी आणि आपल्या मनाला आणि शरीराला शिस्त लागावी म्हणून प्रार्थना करावी. आणि हे ब्रह्मांड नायक आहेत. ब्रह्मांड नायकांकडे आपल्याला काही मागायची गरज नाही. ज्यावेळेस योग्य वेळ येणार आहे त्यावेळेस ब्रह्मांड नायक आपल्याला भरभरून देणार आहे. फक्त करताना मनोभावे करायचं आहे, मनामध्ये किंतु परंतु ठेवायचं नाही. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये निश्चित सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.